तर हे बघा, किती शॉपिंग केलेली आहे मी. चार ड्रेस शॉपिंग केलेले, ते पण इतक्या कमी रेटमध्ये, इतक्या कमी रेटमध्ये तुम्हाला मी सांगते ते पण. तर ब्लॉग पूर्ण बघा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, हो तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर मी दाखवते तुम्हाला मीशोवरनं किती शॉपिंग केली. किती जरी शॉपिंग केलं तरी माझं मनच भरत नाही. मला आणखीन शॉपिंग करू वाटते, आणखीन शॉपिंग करू वाटतंय, कारण मीशोवर इतके कमी रेटनं सगळे प्रोडक्ट आहेत ना, आणि इतके मस्त आहेत आणि क्वालिटी पण खूप म्हणजे खूप छान आहे. तर मीशोवरनं मला किती पण शॉपिंग केलं तरीसुद्धा मला वास होत नाही. मला असं वाटतं मी परत काहीतरी मागू, परत काहीतरी मागू, काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं. तर आता मी मागवलेले आहे एवढे सगळे कपडे मागवलेले, बघू शकता तुम्ही किती कपडे आहेत, 4 जोड आहेत त्याच्यामध्ये कपडे. तर हे सगळं मी तुम्हाला एक एक करून दाखवते, तुम्ही बघा. तर मी तुम्हाला आता एक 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 करून दाखवते मी काय काय मागवलेलं आहे. खूप म्हणजे खूप स्वस्त आहेत आणि इतकं मी दिवसभर कधी पण मला वेळ मिळालं ना तर मी meesho appच बघत बसते की कोणता नवीन नवीन ड्रेस आला आहे, कोणता नवीन नवीन साडी, घरात काहीतरी नवीन मागवायचं. तर सारखं मी meesho appवरच ऑनलाईन असते की सारखे बघत असते माझ्यासाठी, श्रेयससाठी, श्रेयासाठी, संतोषसाठी, घरातले काही आपलं ग्रोसरीमध्ये काही पाहिजे असेल तर ते. तर आता मी काय काय मागवले तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी दाखवते मी तुम्हाला हे. तर हे आहे ब्लाऊज. तर हे रेडीमेड ब्लाऊज आहे, खूप छान असा पर्पल कलर आहे या ब्लाऊजचा. मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता तुम्ही. ह्याचा रेट ऐकलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही लगेच जाऊन मीशोवर चेक करताल की ॲक्च्युलीमध्ये हे रेटमध्ये आहे की नाही मीशोवर. तर ह्याचा रेट मी सांगते तुम्हाला 175ला ओन्ली हे ब्लाऊज आहे, रेडीमेड ब्लाऊज 175ला. तर आता पण वेळ गेलेली नाही आहे. मी ह्याचं लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन क्लिक करा आणि लगेच ते पेज ओपन होईल आणि तुम्ही पण ऑर्डर करू शकता. खूप म्हणजे खूप, आणि याच्यामध्ये कलर पण खूप अवेलेबल आहेत. तर सगळ्या कलरचे ब्लाऊज आहेत. मला पर्पल कलर खास करून खूप आवडतो, म्हणून मी पर्पल कलरचेच कपडे घेते जास्त करून. नेलपेंट, साडी, ड्रेस सगळं काही मला पर्पल कलरचं जास्त आवडतं, म्हणून मी पर्पल कलरचं घेतलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान याचं फिनिशिंग केलेलं आहे. हे मागणं पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मागणं पण गळा वगैरे खूप छान डीप आहे, शेपमध्ये आहे, छान व्ही टाईप, आणि ह्याला बटन्स पण आहेत आणि साईज पण अवेलेबल आहे. प्रत्येक साईज आहे, medium size, XL size, small size, सगळे साईज आहे. तर हे ब्लाऊजची किंमत तर मी तुम्हाला सांगितलेच 175. खूप म्हणजे खूप मस्त आहे असा, आणि प्रत्येक साईज अवेलेबल आहे, ते पण मी तुम्हाला सांगितले. आता नेक्स्ट आहे ड्रेस. हे ड्रेस मी आधी पण मागवलेलं मीशोवरनं, माझ्या इन्स्टावर आहेत खूप आधीच्या रील्समध्ये, आणि यूट्यूबला पण असतील व्हिडिओ काहीतरी मी अपलोड केलेले. तर हे ड्रेस मला खूप आवडलं म्हणून मी परत एकदा मागवलं. एकदा माझं घालून झालेलं आहे, पण मला इतकं छान वाटतं या ड्रेसमध्ये स्वतःला बघायला, म्हणून मी परत एकदा मागवलेलं आहे. साईज यावेळेस थोडंसं छोटं मिळालेलं आहे. मागच्या वेळेस तर थोडंसं मोठं होतं, तर ढिलं होतं ते. आता हे थोडंसं फिटिंग वाटतंय, पण छान वाटतंय मला, एकदम ठीक वाटतोय. मी तुम्हाला हे सरळ करून दाखवते. खूप म्हणजे खूप मस्त आहे. ह्या ड्रेसची किंमत पण जास्त नाही आहे, ह्या ड्रेसची किंमत पण खूप कमी आहे. तर मी तुम्हाला दाखवते. खूप छान आहे, असं कॉटनचं आहे. आता उन्हाळा चालू होतो आहे, तर उन्हाळ्यामध्ये अशा टाईपचे कपडे मागवलो आणि अशा टाईपचे कपडे घातलो तर गरमी पण होत नाही आपल्याला जास्त. खूप छान असं कुर्ता सेट आहे याचा. हे बघा, खूप म्हणजे खूप मस्त कुर्ता सेट आहे. आणि मागाला आणि मागे हे बांधायला बन पण आहे ह्याला. आणि ह्याच्यावर छान असं पॅन्ट पण आहे. गुढीपाडवा पण येतोय, तर म्हणलं आता गुढीपाडव्याला पण नवीन कपडे नाही आहेत, तर चला मीशोवरनं ऑर्डर केलेच होते, आल्यानंतर हेच घालू म्हणून. तर सणाला पण कपडे होतील, प्लस शॉपिंग पण झाली माझी. खूप माझं मनच भरत नाही शॉपिंग करून मीशोवरनं, कारण इतके स्वस्त असतात, इतके स्वस्त असतात ना, तर प्रत्येक प्रोडक्ट मला ऑर्डर करू वाटते. प्रत्येक प्रोडक्ट ऑर्डर, प्रत्येक प्रोडक्ट ऑर्डर. तर चला खैर, एनिवेज बाय. तर ह्याचं पॅन्ट पण खूप छान आहे, प्लाझो टाईप आहे ह्याचं पॅन्ट. हे बघा, खूप म्हणजे खूप मस्त आहे. आणि आता तिसरं ड्रेस दाखवते मी तुम्हाला. तिसरं पिल्लूचं आहे, सेम टू सेम मागवलेलं आहे आम्ही. हे पण खूप छान आहे आणि 15 वर्षाच्या मुलींपर्यंत अवेलेबल आहे. हे बघू शकता तुम्ही, छान असं आहे. ह्याचा कलर खूप आवडला मला. हे माझ्यासाठी पण बघितलं, पण असा नाही मिळाला मला. तर मला हे खूप छान आवडलं होतं. मस्त असं आहे, बाह्या बांधायचे आहे त्याचे. पिल्लू खूप म्हणजे खूप क्यूट दिसत होती याच्यामध्ये. आम्ही ट्राय पण करून बघितलेला आहे ड्रेस. ह्याचा रेट नाही सांगितले मी तुम्हाला. हा ड्रेसचा रेट आहे 350 काहीतरी या ड्रेसचा रेट आहे. तर मी ह्याचा पण लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघा आणि मग लगेच ऑर्डर करा. आणि हे आहे श्रेयाचा ड्रेस आणि ह्याच्यावर पॅन्ट खूप मस्त आहे. मला धोती पॅन्ट खूप आवडते, खूप म्हणजे खूप. मी लहानपणी पण खूप धोती पॅन्ट घालत होते. तरी बघू शकता, छान अशी धोती पॅन्ट आहे ही, मस्त. तर मला खूप आवडतं हे असे कपडे. तर हे तर आहे ओन्ली 230, ओन्ली 230ला आहे, म्हणजे 230 रुपयाला श्रेयाचं ड्रेस आहे. खूप म्हणजे खूप मस्त आहे, मला खूप आवडलं, श्रेयाला पण खूप आवडलं. तर हे तीन झालं आणि आता चौथं प्रोडक्ट दाखवते मी तुम्हाला काय आहे. इतकं आवडलं, इतकं आवडलं मला हे तर खूप म्हणजे खूप. तर असं मन करायला लागलं आणखीन दुसऱ्या कलरमध्ये पण मागू का म्हणून. तर हे आहे मस्त असा कॉडसूट टाईप आहे हे. हे बघा, हे छान असा शॉर्ट आहे टॉप आणि राऊंड आहे हा, पूर्ण कट नाही आहे ह्याला बिलकुल पण. राऊंड असा टॉप आहे व्ही शेपमध्ये. हे व्ही शेप ह्याचा गळा आहे असा छान आणि फुल बाहीचा आहे. पुढून बाही पण थोडेसे मोठे आहेत आणि ह्याला कमरपट्टा पण आहे बांधण्यासाठी. म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त दिसते. कलर ह्याचा इतका छान आहे तर मला तर खूप आवडला आणि मी ते घालून पण दाखवले तर सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडला याचा. ह्याच्या खाली पण धोती पॅन्ट आहे, त्याच्यामुळेच मी मागवलं होतं. ॲक्च्युली सेम सेम पाहिजे होतं पण सेम सेम आम्हाला नाही मिळालं. हे बघू शकता धोती पॅन्ट, हे माझ्या मापाची आहे धोती पॅन्ट. तर सेम सेम मागवायचं होतं ॲक्च्युली मला. इतकं सॉफ्ट आहे, इतकं सॉफ्ट आहे. ॲक्च्युली कॉटनचा आहे हा आणि हे पण खूप म्हणजे खूप स्वस्त आहे. हे ड्रेस आहे ओन्ली 450. 450ला माझ्या साईजचं धोती पॅन्ट आलेलं आहे. साईज वाईज साईज सगळे अवेलेबल आहेत. ह्या ड्रेसला पण साईज सगळे अवेलेबल आहेत. सगळ्या ड्रेसला सगळे साईज अवेलेबल आहेत. तर हे 430ला नाही, हां 450, सॉरी 450ला आहे. छान असं आहे. मी कधी घातलं की रील्स वगैरे बनवेन किंवा यूट्यूबला ब्लॉग वगैरे बनवते मी कुठे बाहेर वगैरे गेल्यानंतर, त्याच्यामध्ये तुम्हाला हे माझं आउटफिट दिसेलच. तर एवढे ड्रेस मी घेतलेले आहे मीशोवरनं. आणखीन एक दोन ऑर्डर केले प्लाझो वगैरे, ते आलेले नाही आहेत. ते आल्यानंतरच्या नंतर ते ते डिलिव्हरीसाठी मागवले होते. आणि हे पट्टा आहे खूप छान असा कंबरपट्टा. हे बांधल्यानंतर तर ड्रेसचा लुकच वेगळा दिसतो, खूप म्हणजे खूप वेगळा. तर मला वेगवेगळे ड्रेस घालायचं खूप जास्त आवड आहे. मला ज्वेलरी आणि ज्वेलरी म्हणजे गोल्ड नाही, आर्टिफिशियल ज्वेलरी कोणतीही आणि ड्रेसेस. साडीचं जास्त मला आवड नाही आहे, साडी मला नाही आवडत जास्त. ड्रेसेस खूप आवडतात, खूप युनिक युनिक ड्रेसेस आवडतात मला. शॉर्ट, लाँग कसे पण ड्रेस आवडतात मला. तर मी सगळे ड्रेस ट्राय करते आणि सगळ्या ड्रेसमध्ये बघते मी की मी कशी दिसते. तर मला खूप आधीपासून आवड आहे. तर मी मीशोवरनं आतापर्यंत माझ्या घरात सगळे प्रोडक्ट हे जे घातलेलं आहे अंगात ते सुद्धा माझा मीशोवरनंच मागवलेलं आहे. तर पूर्ण कपडे मी मीशोवरनंच ऑर्डर करते. संतोषला आवडत नाही जास्त करून मीशोवरनं कपडे मागवलेलं, त्यांना नाही क्वालिटी आवडत, पण मला खूप आवडते क्वालिटी. ते खूप वेळा मला म्हणतात लक्ष्मी रोडवरनं कपडे घ्या, लक्ष्मी रोडवरनं कपडे घ्या. लक्ष्मी रोडवर तर प्रत्येक वेळेस घेत असतो आणि जायला वेळ पण नाही आहे. एवढं तिथे गर्दी असते, एवढी गर्दी असते, गाडी पार्क करण्यासाठी पण जागा नसते. म्हणून मी कित्येक वेळा विचार करते की डेली यूजसाठी कुठे लक्ष्मी रोडला जायचं, त्यापेक्षा मीशोवरनं ऑनलाईन मागवायचं आणि नाही पण आवडलं तर आपल्याला एक्सचेंज ऑफर आहे, रिफंड ऑफर आहे, तर सगळं काही ऑप्शन आहेत तिकडे मीशोवर. तर हे पण आपण करू शकतो. नाही आवडलं एक्सचेंज, साईज इश्यू, फिटिंग व्यवस्थित नाही बसलं, तर कोणतंही रिझन आपलं असलं प्रोडक्टला या डॅमेज प्रोडक्ट काही पण असेल तरी मीशो आपला रिफंड करतो आपल्याला. म्हणून मीशोचा एक मला खूप आवडतो की नाही आवडलं परत दिलं तर विषय क्लोज. तर हे खूप छान असे ड्रेस आहेत, मी कधी घातल्यानंतर तुम्हाला दाखवेन. आता हे ब्लाऊज मी ट्राय करून बघणार आहे. ॲक्च्युली एकदा साडी घालणार आहे, साडी घालून हे ब्लाऊज बघणार आहे मी ट्राय करून. थोडंसं मला फिटिंग करावं लागेल कारण माझं साईज जेणेकरून परफेक्ट साईज मिळत नाही मला कधी पण, म्हणून मी थोडंसं मोठंच घेते. पुढं पुढं वगैरे हेल्थ वगैरे वाढलीनंतर पण आपल्याला कामाला येते, म्हणून थोडंसं साईज मोठं घेते मी.
तर हे चार ड्रेस मागवलेले आहे आणि खूप म्हणजे खूप स्वस्त आलेले आहेत. ओन्ली 1500मध्ये हे चारही बसून गेलेले आहेत. खूप म्हणजे खूप स्वस्त आहे. असं बाहेर गेलो असतो तर आपण 1,500-2 हजाराचा एकच ड्रेस आणला असता छान घालायला. हे ॲक्च्युली तीन चार आलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर मी कधी घालेन तर तुम्हाला दाखवेन. तर चला, आता एक एक ट्राय पण करून बघते कसं दिसतंय ते. ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसे वाटले माझे ड्रेस. आणि तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर meesho app download करा आणि मीशोवरनं हे करा, ऑर्डर करा. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवले होते, पैसे सेविंग करण्यासाठी पण मी ते हे मागवले होते, piggy bank, money piggy bank. तर ते पण खूप छान आहे. आमची सेविंग चालू आहे त्याच्यामध्ये पण. आणि आता हे ड्रेसेस, तर मी असं पण महिन्यातून काही ना काही, काही ना काही मीशोवरनं घेतच असते. म्हणून आता हे सगळे ड्रेस ट्राय करून बघते. तर चला, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.